अहो मॅडम, आज काय तुमचा वाढदिवस आहे का? काय आणखीन काय विशेष आहे?
अगं, आज सावित्रीबाईंची जयंती आहे ना, म्हणून मी साडी घालून आले.
हा, ते जयंती वगैरे ठीक आहे ग, पण ते साडी घालण्यासारखं विशेष काय आहे?
अगं वेडी विद्या, सणासुदीला साडी घालतात, असं जयंतीला वगैरे कोणी साडी घालतं का?
शी बाई, माझं तर मूडच गेलं. मला वाटलं काहीतरी विशेष कारण असेल.
काय सर, काही काही दिवसांपूर्वी नऊ रंगांच्या साड्या घालून यांच्यासोबत फोटो काढली होती आणि यांना माझ्या साडीवर प्रश्न पडावा का? काय म्हणावं अशा वागण्याला?
काय म्हणावं, ही तर मानसिक गुलामगिरीच. बघितलं मंडळी, ज्या सावित्रीमाईंच्या त्यागामुळं, ज्या सावित्रीमाईंच्या उपकारामुळं आजची स्त्री सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाली, त्या स्त्रीला आज त्या सावित्रीमाईचा विसर पडला आहे. त्या सावित्रीमाईनं आजच्या स्त्रियांसाठी काय काय केलं ते आपण पुढील दृश्यामध्ये पाहूयात. अरे ती बघा सावित्री, तिने धर्मभ्रष्ट केला आपला. मारा तिला, मारा, मारा तिला, मारा.
फुलमळ्यामध्ये एकच माळी, फुलवी जीवन फुले.
फुलमळ्यामध्ये
एकच माळी, फुलवी जीवन फुले. धन्य ज्योतिबा फुले आपले, धन्य क्रांतिबा फुले.
धन्य ज्योतिबा फुले आपले, धन्य क्रांतिबा फुले.
या जाती व्यवस्थेमध्ये शिक्षणाचा काय अधिकार नाही, असं व्यवस्था मी मानणार नाही. मी सावित्रीबाई ज्योतिबा फुले आज शपथ घेते की प्रत्येक मुलगी ही शिकणार, स्वतःच्या पायावर उभी पण राहणार आणि इतरांना शिकवण्याची प्रेरणाही देणार.
एवढंच नाही, तर 1854 मध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी विधवा महिलांचा पुनर्विवाह केला. या पुनर्विवाहामुळे कित्येक तरी महिलांचं आयुष्य सुखकर झालं.
अनैतिक संबंधातून जन्मास येणाऱ्या अपत्यांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना 1863 साली केली.
आज मी सावित्रीबाई फुलेमुळे वकील झाले आणि ह्याचं सगळं श्रेय मी सावित्रीबाई फुलेंना देते, कारण त्यांच्यामुळे आज मला मान आणि सन्मान मिळतोय आणि ह्याचं सगळं श्रेय मी त्यांनाच देते.
आज मी डॉक्टर झाले ते माझ्या सावित्रीबाईंमुळे. आज मी कितीतरी लोकांचे आजारपण दूर करत आहे. आज जी समाजात मला मान प्रतिष्ठा मिळत आहे ती फक्त आणि फक्त माझ्या सावित्रीबाईंमुळेच. रूढी परंपरेच्या त्या काळामध्ये पतीबरोबर उंबऱ्याबाहेर पडून ज्यांनी स्वतःची लखलखती मुद्रा उमटवली, त्यांनी अनेकांसाठी या मार्गाचा अवलंब केला. त्यांचा हा मार्ग अनेकांसाठी आज.
राजमार्ग म्हणून उपयोगास येत आहे. त्यांच्या याच कर्तृत्वाच्या जोरावर आज मी मुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहे. याचे सर्व श्रेय मी माझ्या माई सावित्रीमाई समर्पित करते.
बघितलं मंडळी, माझ्या सावित्रीबाईमुळे आज वकील, डॉक्टर, इंजिनियर, मुख्यमंत्री झाले. हे कोणामुळे झालं? फक्त आणि फक्त माझ्या सावित्रीबाईमुळे. जर माझी सावित्रीबाई नसती तर आज हे या पदावर गेले सहित नसते. माझ्या सावित्रीबाईचे उपकार कधीही कुणीही विसरायचे नाही. म्हणून शाहीर म्हणतात, डॉक्टर झाली मिनिस्टर, वकील डॉक्टर झाली मिनिस्टर, फिराया लागलीस गाडीत, फिराया लागलीस गाडीत, माझी सावित्रीबाई नसती आज गुरांचं शेण पुढ काढीत.
वकील
माझी सावित्रीबाई नसती आज गुरांचं शेण पुढ काढीत.
पुस्तकाची ढाल, तलवारीचा पेन.
पुस्तकाची ढाल, तलवारीचा पेन, हीच माझ्या सावित्रीची देण, हीच माझ्या सावित्रीची देण.